घरात अचानक खूपच कटकटी, भांडणतंटा, टेन्शन, फ्रस्ट्रेशन व्हायला लागलं तर त्यावरती तातडीचा उपाय काय? अगदी दोनच गोष्टी आहेत, सोप्या सोप्या गोष्टी आहेत, आपल्याला करण्यासारख्या आहेत. घरात अचानक संकट यायला लागली तर समजायचं की आपल्यावरती कुठल्या तरी पितरांचा राग निर्माण झालेला आहे असं समजायचं आणि त्यावरती सोपा उपाय आहे, तो तर नेहमीच करावा. आंघोळ करतेवेळी सकाळी थोडीशी चिमूटभर एवढीशी या हाताने हळद घ्यायची, पाण्यामध्ये टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं आणि त्या पाण्याने मिठाच्या पाण्याने आणि हळदीच्या पाण्याने आंघोळ करायची. रोज सकाळी असा उपक्रम आपण राबवावा. असं केल्यानंतर आपले असलेले पितृदोष नाहीसे होतात. तसेच आपल्या अंगावरती घामुळे आले असतील तर घामुळे निघून जातील, खाज खुजली असेल, गजकर्ण झाले असतील तर ते सुद्धा निघून जातील. हे सायंटिफिकली उपाय आहेत आणि आध्यात्मिक सुद्धा उपाय आहे. त्यामुळे हा उपाय जरूर करावा, सर्वांनी करावा, याची प्रचिती लवकर येते. दुसरं, जर आपल्याला अतिशय वाटत असेल मोठ्या प्रमाणात पितृदोष आहे किंवा घरात सतत कटकटी व्हायला लागलेत तर दोन हात असे धरायचे, दुसरं कोणीतरी संध्याकाळच्या वेळेला खाली प्लेट ठेवायची, खाली प्लेट ठेवून हात असे ठेवायचे आणि दुसऱ्या कोणीतरी आपल्या दोन्ही हातावरती दूध ओतायचं, गाईचं दूध. आणि गाईचं दूध ओतत असताना आपल्या हातावरून ते खाली गरंगळून पडत असताना एक मंत्र म्हणायचा आहे, पितृदेवो भव पितृदेवो भव, मातृका देवो भव मातृका देवो भव, सर्व पितर सर्व मातृका संतुष्ट असोत, आनंदी असोत, प्रसन्न असोत, असं म्हणायचं आहे. आणि ते पडलेलं दूध काळ्या कुत्र्याला प्यायला द्यायचं आहे. अतिशय सोपा उपाय आहे. एवढा उपाय केल्यानंतर हळूहळू हळूहळू पितृदोष नाहीसा व्हायला सुरुवात होते. एवढंच नाही तर हातावरच्या सहा महिन्यानंतर तुमच्या रेषा सुद्धा बदलल्या जातात. एवढं याच्यामध्ये सामर्थ्य आहे. तर आपण हे करून पाहावं, अगदी सोप्यात सोपे उपाय आहेत. त्यामुळे घरातल्या कटकटी, भांडणतंटा, टेन्शन, फ्रस्ट्रेशन, घरात सुखशांती नांदायला सुरुवात होईल. छोटे छोटे दोन उपाय करायला काही हरकत नाही. स्वामी कृपेने आज एवढ्याच दोन गोष्टी आपण समजून घेतल्या. श्री स्वामी समर्थ.